नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. बायको नवऱ्यापासून कोणत्या गोष्टी लपवत असते? प्रेम आणि विश्वासावर उभं राहिलेलं एक अनमोल नातं म्हणजे पती आणि पत्नीचे नाते. हे नाते तितकेच नाजूक देखील असते. संसाराच्या दोन चाकापैकी एक चाक जरी डगमगलं तरी नात्यामध्ये तिढा निर्माण होते. यामध्ये दोघेही एकमेकाशी तेव्हाच प्रामाणिक असतात जेव्हा दोघे एकमेकांना आपल्या मनातील सर्व गोष्टी खरे खरे सांगतात आणि कोणतीही गोष्ट लपून ठेवत नाहीत किंवा खोटं बोलत नाहीत.
अनेक वेळा पत्नी इच्छा नसताना देखील काही सत्य आपल्या पतीपासून नेहमी लपवून ठेवतात, कारण त्यांचे बोललेले एक असत्य त्यांच्या नात्याला मजबूत ठेवते. नेहमी पती विचार करतात की त्यांची पत्नी त्यांच्यासोबत कधीही खोटं बोलू शकत नाही. त्यांचा हा अंधविश्वास एका पद्धतीने बरोबर पण आहे. तरीही ते या गोष्टीपासून अज्ञात राहतात की जिला ते सत्याची देवता मानत आहेत ती आपल्या मनात अनेक असत्याचे ओझे घेऊन जगत आहे. आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की पत्नीच्या त्या कोणत्या गोष्टी आहेत ज्या नेहमी ती पतीपासून लपवून ठेवत असते. आपल्या भारतात परंपरा आहे की पती आपला सर्व पगार किंवा उत्पन्न आपल्या पत्नीच्या हातामध्ये देतात, जेणेकरून ती घर खर्च चालू शकेल. पण तुम्हाला हे समजल्यावर आश्चर्य होईल की पत्नी नेहमी आपल्या पतीपासून लपून काही पैसे बचत करून ठेवते. ती हे पैसे शॉपिंगसाठीच खर्च करेल असे जरुरी नाही, पण काही पत्नी अत्यंत समजदार असतात. यासाठी बऱ्याचदा ते आपले पैसे बँकेत जमा करून ठेवतात, जेणेकरून वाईट प्रसंगी ती रक्कम उपयोगी येईल किंवा त्या पैशातून आपल्या मुलांसाठी आणि घरासाठी आवश्यक असलेल्या वस्तू खरेदी करतात. त्यामुळे कोणतीही पत्नी आपल्या पतीला महिन्याच्या शेवटी उरलेल्या पैशाचा हिशोब व्यवस्थित देत नाहीत किंवा सांगत नाहीत. आणखी एक गोष्ट म्हणजे पुरुषांची ही सवय असते की ते आपल्या प्रत्येक त्रासाची किंवा वाईट प्रसंगाचा सर्व राग घरी आरडाओरडा करून भांडून बाहेर काढतात. पण महिला आपल्या कुटुंबाला आणि आपल्या मुलाच्या निगडीत अनेक समस्या एकटी सांभाळते. महिलांच्या अनुसार त्या पतीला आपल्या समस्या सांगत नाहीत, लपून ठेवतात. याचे कारण की त्यांच्या पती त्यांना चुकूनही वाईट किंवा चुकीचं समजू नये याकरिता. म्हणून महिला इच्छा नसताना देखील घरातील लहान मोठ्या समस्या पतीसोबत शेअर करणे टाळतात किंवा लपून ठेवतात. आजचा हे छोटासा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.